गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 5 सुटला आणि 5 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. एक गाडी बाद झाली आणि इकडे 7 गाड्यांच्यात लढत चालू आहे. कोण होणार फायनलचा मानकरी? लढत चालू आहे. पड्याला सचिन आहे आड्या लक्ष लक्ष सचिन लक्ष आणि सचिन अतिशय सुंदर शेवटच्या क्षणाला बाजी मारली.
8 नंबर, 8 नंबर. अजून एक गाडी माग आहे.
बघणाऱ्यांच्या डोळ्याचं पारणं फिटलं असा सेमी पाहायला मिळाला आणि धुरळा सुद्धा आतापर्यंत जो खाल्ला नव्हता तो या सेमीमध्ये खायला मिळाला.
गाडी माग आहे अजून. प्रत्येक फेरीला नवा धुरळा आहे.
शेवटच्या 10 फुटात रबरागत लांबलं आणि निकाल घेतला. असं हत्यार आपल्या घरी घडवायचं एवढं लक्षात ठेवा. आणि ते असं तसं हत्यार घडत नसतं, त्यासाठी आपलं कष्टपणाला लागलेच पाहिजे.
बघा, प्रेक्षकांचा सुद्धा उत्साह चालू आहे या ठिकाणी निकाल बघण्यासाठी. समोर या ठिकाणी प्रेक्षकांचा उत्साह या ठिकाणी दिसतोय. पंच निकाल जाहीर करतायत. आपण या ठिकाणी आपला उत्साह डिक्लेअर करू नका.
सेमी फायनल 5चा निकाल. डोळ्याचं पारणं फेडणारी लढत पाहायला मिळाली सचिन आणि लक्षामध्ये भावा भावामध्ये. त्यातला एक भाव फायनलचा मानकरी ठरला. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी हिंद केसरी आदत किंग वलकडकरांचा लक्ष श्रेयांश आर्य नवनाथ जगदाळे श्रीनाथ ज्वेलर्स आंबे.